प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या छोट्याचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सोन्या ड्रायव्हर खटावकरांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला बापूसेठ पिसाळ चोरडे पंधरा पंचावन्न, जेपी उद्योग समोर पंधरा पंचावन्न. सोनू गुरव चोरडेकरांचं वादळ पळाला आणि त्याजूला डावीला पळाला नाथसाहेब रस्त्याला मोहित सेठ धुमाळ सुसगाव, आर्नव सेठ साळुंके आणि स्वामी साई सचिन शेठ घरात वरचवले यांचा बकासूर पळाला. सुंदर गाडी सेमीला.
चा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, घरचा असा आज पळाला पहलवान अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी पलटणकरांचा घरचा असा आज पळाला. उजवीला वावरे आणि डावीला सर्जा. सुंदर गाडी सेमीला पात्र गेली. ऑलराऊंडर आप्पा कारुंडेकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं आप्पाचं हार्दिक अभिनंदन.
भोंगा वाजवा. युद्या गाड्या चला सहा ते पंधराचे बैलगाडी मालक गाड्या तुझ्या सहा ते पंधराचे धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या दिलीप नानांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. शिवा तुषार घोरपडे सदाशिवगड, स्वर्गीय पंढरा जगन सेठ फडके विगर पनवेल, टायगर गुरुनाथ सेठ फडके, दादा सरकार विगर पनवेल यांचा घरचा असा आज पळाला.